श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. आज आपण या व्हिडिओमध्ये अशा तीन राशी आहेत की या राशींना येणारी दिवाळीमध्ये लाभ होण्याची शक्यता आहे. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. हा व्हिडिओ स्किप न करता तुम्ही शेवटपर्यंत पहा. ज्योतिषशास्त्रानुसार वृषभ, सिंह आणि कुंभ या राशींना दिवाळीच्या काळात विशेष लाभ व संधी मिळण्याची शक्यता आहे. लक्ष्मी देवी काही विशिष्ट पाच राशींना विशेष कृपा करेल. त्या राशी अशा आहेत: मेष, वृषभ, सिंह, मकर, कुंभ या राशींना दिवाळीच्या काळात विशेष आर्थिक लाभ मिळेल. मात्र लॉटरी किंवा जुगार या प्रकारातील निश्चित नफा हा विचार खूप धोकादायक आहे. दिवाळी दोन हजार पंचवीसमध्ये कुंभ राशीच्या लोकांसाठी विशेषतः शुभ काळ आहे. ग्रहाच्या विशेष गोचरामुळे आणि कुबेर देवतांच्या कृपेने या काळात आर्थिक प्रगती, करिअरमधील यश आणि वैयक्तिक जीवनात आनंद मिळण्याची शक्यता आहे. शनिग्रह पाचशे वर्षांनी वक्री होणार आहे, ज्यामुळे कुंभ राशीच्या लोकांना करिअरमध्ये स्थिरता, आर्थिक वाढ आणि सामाजिक मान्यता मिळण्याची शक्यता आहे. सोळा ऑक्टोबरपासून बुध ग्रह गुरूंच्या नक्षत्रात प्रवेश करणार आहे, ज्यामुळे संवाद कौशल्य, शिक्षण आणि संतुलित संबंधामध्ये सुधारणा होईल. यामुळे कुंभ राशीच्या लोकांना नवीन संधी आणि सकारात्मक बदल दिसू शकतात. दिवाळीच्या काळात शुभ राशीच्या लोकांना आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे. नोकरी किंवा व्यवसायात नवीन संधी मिळू शकतात, ज्यामुळे उत्पन्नात वाढ होईल. तथापि खर्चावर नियंत्रण ठेवणं आवश्यक आहे, कारण अनावश्यक खर्चामुळे आर्थिक ताण येऊ शकतो. कुंभ राशीच्या लोकांनी खालील मंत्राचा जप केल्यास दिवाळीच्या काळात लक्ष्मी देवीची कृपा मिळू शकते. ओम श्रीम ह्रीम क्लीम श्रीम महालक्ष्मी नमः हा मंत्र एकशे आठ वेळा जपल्यास मानसिक शांती आणि समृद्धी प्राप्त होईल. कुंभ राशीच्या लोकांसाठी दिवाळी दोन हजार पंचवीस अत्यंत शुभ आणि समृद्धीकारक ठरणार आहे. ग्रहाच्या विशेष स्थितीमुळे आणि योग्य उपाययोजनांमुळे या काळात जीवनात सकारात्मक बदल घडू शकतात. सिंह राशीच्या लोकांना दिवाळीच्या काळात उत्पन्नात वाढ, नवीन व्यवसायात संधी, बोनस वाढण्याची शक्यता आहे. घरात सुख, आनंद, समृद्धी आणि सामाजिक मान्यता मिळेल. अनावश्यक खर्च टाळावा. गुंतवणुकीपूर्वी काळजी घ्या. सिंह राशीच्या लोकांनी आपला दिवस शुभ होण्यासाठी लक्ष्मीपूजन करताना ओम श्रीम ह्रीम महालक्ष्मी नमः हा मंत्र जप करायचा आहे. वृषभ राशीच्या लोकांनी करिअर किंवा व्यवसायात संयम ठेवा. अनावश्यक ताण किंवा अनावश्यक खर्च टाळा. स्थिरता, संपत्ती वृद्धी आणि काही लोकांसाठी बंपर आर्थिक लाभाची शक्यता आहे. कौटुंबिक सुख, नवीन संपत्ती, घरातील शांतता आनंदमय राहील. दिवाळीच्या आधी कुबेर मंत्र जपा. ओम यक्षाय कुबेराय वैश्रवणाय धनधान्य दीपते नमः. या मंत्राने तुमच्या जीवनातील सर्व संकटे दूर होतील. या तीनही राशींना दिवाळीच्या काळात ग्रहांच्या शुभ गोचरामुळे आर्थिक आणि वैयक्तिक लाभ दिसण्याची शक्यता आहे, पण गुंतवणूक किंवा जुगार यासाठी सावधगिरी आवश्यक आहे. हे सर्व मंत्र डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक देत आहे, तिथे मिळून जातील तुम्हाला. मनोभावे श्रद्धेने हा मंत्र जप करा. हा मंत्र जप करताना घरामध्ये शांतता ठेवा, म्हणजे तुमच्यावरती लक्ष्मीची, कुबेर देवतांची कृपा नक्की लाभेल. तुम्हाला स्वामी समर्थांची कृपा नक्की लाभेल. तुम्हाला कोणता मंत्र ऐकायला आवडेल हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ असे लिहा. तुम्हाला कोणता मंत्र ऐकायला आवडेल हे नक्की कमेंटमध्ये सांगायचं, यावरती व्हिडिओ बनवला जाईल. तर बोला श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.